सापडली आम्हाला class. Hey guys, welcome back to my vlog channel. तर आजच्या व्लॉगची सुरुवात झाली आपली कॉलेज जाताना आणि ही बुक आहे सोबत. ही बुक काय सोबत सोडत नाही. मॅडम आले नाही कालच्या, त्यामुळे आज परत घेऊन यायचं आहे. काल आपला तुम्ही व्लॉग बघितला असेल, 8 वाजले व्लॉग गेला असेल, तुम्ही बघितलं असेल की आपण गणपती आपल्या घरीच होतो. काल सुट्टी होती कॉलेजला, आज जायचं कॉलेजला. भेटूया कॉलेजमध्ये, काय होतं आज कॉलेजमध्ये बघूया. कॉलेजच्या जवळ जवळ बाप्पा. छोटा ब्रेक झालाय आमचा. आता आम्ही आमचा हे बघतोय, वर्ग क्लास बघतोय. आता ब्रेक झाला याच्यामुळे याला काय सापडत समजतच नाही याला काय, मला काय समजून.
मला काय समज नाही आता.
आता बघूया, जाऊन भेटूया. सापडली आम्हाला क्लास वर्कशॉप. इथे जायचं ना, इथे जायचं ना.
ठीक आहे का?
नाही नाही, नाही.
आता आम्हाला चांगलं धुणं येतो.
तेव्हा काय या क्लासला आम्ही या क्लासला बुकच नाही केली.
आज तर बाहेरच उभं राहणार.
आता बाहेरच उभं राहावं लागणार आहे आम्हाला. हे पकड 2 मिनिटं.
आम्ही वया नाही कंप्लीट केलं,
हे ही बुक सोबत वयाच नाही केले आम्ही.
आम्ही कंप्लीट नाही केलेलं आहे. आता आम्हाला इथं बाहेर चला उभं करतात आता.
जेवण सुरू झालंय आमचं आता. चपात्या आहे, अभ्यास भीतच आहे. तर काही आमचं जेवण झालंय, आता आम्ही चाललोय. आता आम्ही हे मस्त इथं थांबलाय, डब्बी बी आवरून घेतलीत आम्ही. इथं बाहेर एकदम पाऊस सुरू आहे, त्यामुळे आम्ही वर्गातच आहे. इथं मगाशी शिकवलेलं. आमचा आता क्लास भरलाय, केमिस्ट्रीचं लेक्चर आहे. कॉलेज सुटल्याने एवढी गर्दी इथं. कॉलेज सुटलंय आमचं आता. PMT गेली तिथं पुढं. आता PMT काय हुकली आमची याच्यामुळं. आता आम्ही चाललोय परत सरळ.
आणि कशी लेकर.
आता युवा आमच्यासोबत परत बोलायला लागलाय. आम्ही आता या शाळेपरिषद आलोय. या बुक काय अजून हातात सुटलं नाही. बुक ते मॅडम चाललं नाही बुकची. आता चाललोय आम्ही चालत चालत. हा, या मित्रांनी आमच्या असलं पानचट रोज बनवलंय. हो का, कसं बनवलं ते? हाताने बनवलं म्हणतोय. तुम्हाला जर बनवू वाटलं तर हाताने कमेंटमध्ये हाताने बनवा, हातानेच बनवा, पण पायाने नका बनवू. तर काही आपलं झालं आहे, कॉलेज संपलं आता, त्यामुळे चालू आहे आता घरी. तर भेटूया घरी गेल्यावर. Good bye.
म्हणजे शौर्य, नियोजन, आत्मविश्वास आणि नेतृत्व यांचं मूर्त स्वरूप आहे.
मी तुम्हाला सांगितलं तोच किल्ला येऊ. भारी ना गाईज डेकोरेशन,
आज आपण इतिहासाकडे केवळ पुस्तकांमधून पाहतो, पण राजगडासारख्या किल्ल्यावर जाऊन तो अनुभवता येतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी किमान एकदा तरी राजगडाला भेट.
भारी ना.
कोणाचा वळ पाहावेना.
आमच्या घरी मोठा ब्लॉगर आलाय.
तर समूह मस्त बघतोय हे पियुष जोशीचं. कृष्णा काय बघतोय रे? गणपतीची टोपी, गणपती बाप्पा बसले तिथं. आता काय थोड्या वेळानंतर समूह नाही, थोड्या वेळानंतर काय काय थोड्या वेळानंतर हां आरती, आरती चालू लागा आता बाप्पाची आरती थोड्या वेळानंतर आरती. काहीच कमेंटमध्ये सांगा ही टोपी कशी वाटते, ही टोपी लय भारी दिसायला लागली गणपतीला. कमेंटमध्ये नक्की सांगा टोपी. कृष्णा कशी दिसायला लागली टोपी? एकदम भारी ना? समोर तू सांग रे टोपी कशी दिसायला लागली. आता ह्यो लावतोय गणपतीची आरती. आता आरती करायची, मी आरती शॉर्ट बघून घ्या.
कोणाचा वळ पाहावेना.
I would say it's the magic in his voice
<laughs> आरती प्रसाद एकटाच खायला लागला.
urban audiences together.
तर काही एवढ्या पावसात चाललोय मी आता गणपती बघायला आणि आत्याकडे पण चाललोय. तर बघूया गणपती कसले भारी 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 सगळीकडे भारी भारी आले, बघूया. पहिला गणपती काही तर काय आम्ही आलोय बाप्पाजवळ आता फोटो काढायचे. हे सगळे मित्र फोटो काढायला आलेत. अर्धा तास झाले मी थांबलोय. पाऊस काही गेला नाही, त्यामुळे आपल्याला व्लॉग इथंच एंड करायला लागतो. व्लॉग आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करूया. मी भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला गुड बाय.